17व्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने आज लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. ही यादी जाहीर करण्यासाठी राष्ट्रवादीने पत्रकार परिषदेत आयोजित करण्यात आली होती. ही यादी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, नवाब मलिक, हेमंत टकले आदी उपस्थित होते. या यादीमध्ये महाराष्ट्रातील 10 आणि लक्षद्वीपमधील 1 अशा 11 नावांची घोषणा करण्यात आली आहे. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जागा स्वाभिमानी संघटनेसाठी सोडली असल्याचे जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. परंतु राष्ट्रवादीच्या मावळ, माढा, अहमदनगर, बीड आणि गोंदिया या बहुचर्चित जागावर उमेदवारांची नावे निश्चित झाली नाहीत. काही जागा काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये अदलाबदली करण्याची बोलणी सुरू असल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पहिली यादी: रायगड सुनील तटकरे, बारामती सुप्रिया सुळे, सातारा उदयनराजे भोसले, कोल्हापूर धनंजय महाडिक, जळगाव गुलाबराव देवकर, बुलढाणा राजेंद्र शिंगणे, परभणी राजेश विटेकर, मुंबई उत्तर पूर्व संजय दीना पाटील, ठाणे आनंद परांजपे, कल्याण बाबाजी पाटील, लक्षद्वीप मोहम्मद पटेल, हातकणंगले स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा.
रायगड खासदार सुनील तटकरे, बारामती खासदार सुप्रियाताई सुळे, सातारा खासदार उदयनराजे भोसले, कोल्हापूर खासदार धनंजय महाडिक, बुलढाणा डॉक्टर राजेंद्र शिंगणे, जळगाव गुलाबराव देवकर, परभणी राजेश विटेकर, मुंबई उत्तर पूर्व संजय दिना पाटील, परभणी राजेश विटेकर, मुंबई उत्तर पूर्व संजय दिना पाटील, ठाणे आनंद परांजपे, कल्याण बाबाजी पाटील, बाबाजी बाळाराम पाटील, लक्षद्वीप खासदार मोहम्मद फैजल, सध्या तिथे खासदार आहेत ते, आणि हातकणंगले ही जागा राष्ट्रवादीने स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना पाठिंबा दिलेला आहे आणि इथून स्वाभिमानी शेतकरी संघटना ही निवडणूक लढेल. त्यांच्या उमेदवाराला आमचा पाठिंबा आहे.